नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचे जेवढेही बुलेट रॅपिड फायरमधील प्रश्न असतील, चालू घडामोडीचे प्रश्न, हे सगळे प्रश्न आपण खूप छान पद्धतीने बघूयात. अगदी रोज सकाळी सहा वाजता तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला भेटत आहे. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्र मित्रापर्यंत शेअर करायला विसरू नका. ओके, चला, अत्यंत महत्त्वाचा पहिला प्रश्न. तत्पूर्वी जो नाद वर्दीचा पुस्तक आहे दोनशे सत्तर रुपयाला तुम्हाला घरपोच भेटून जाईल. या नंबरला मेसेज करा किंवा दुकानामध्ये जाऊन देखील तुम्ही पुस्तक घ्यायचं आहे. आपले राजगुरू देखील पुस्तक आहे, राजगुरू पण पुस्तक तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता, जो वन लाईनरचा ठोकळा आहे बावीस हजार पाचशे प्रश्नांचा. कालच्या किंवा मागच्या लेक्चरचा जो काही लेक्चरमध्ये विचारला प्रश्न होता त्याचं उत्तर बघत आपण सुरुवातीला. दरवर्षी राष्ट्रीय मतदार दिन हा कधी साजरा केला जातो? हा असतो पंचवीस जानेवारीला. पर्याय क्रमांक दोन लक्षात ठेवा. भारतीय किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाची स्थापना आहे पंचवीस जानेवारीची. अत्यंत महत्त्वाचा पहिला प्रश्न जो तुमच्या समोर आहे, नुकतेच वैयक्तिक श्रेणीत नेताजी सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार दोन हजार सव्वीससाठी कोणाला निवडण्यात आलेला आहे? हे वैयक्तिक श्रेणी आणि संस्थात्मक श्रेणी या दोन्ही श्रेणीमध्ये हा पुरस्कार देण्यात येतो, सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार. मात्र या ठिकाणी तुम्हाला विचारलं वैयक्तिक श्रेणीमध्ये ज्यांचं नाव आहे सीता अशोक शेळके. सीता अशोक शेळके लक्षात ठेवा. आणि संस्थात्मक श्रेणीमध्ये हा पुरस्कार भेटलेला आहे सिक्कीमला. संस्थात्मक श्रेणीमध्ये सिक्कीम या राज्याला देण्यात आलेला लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, दरवर्षी राष्ट्रीय पराक्रम दिन हा कधी साजरा केला जातो? हा असतो तेवीस जानेवारीला. नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती असते तेवीस जानेवारीला, लक्षात ठेवा. नुकतेच कोणत्या कंपनीला मिनीरत्न उद्योगाचा दर्जा हा देण्यात आलेला आहे? मिनीरत्न उद्योगाचा दर्जा जो काय आहे तो हिंदुस्थान शिपयार्ड लिमिटेडला देण्यात आला, लक्षात ठेवा. हिंदुस्थान shipyard limited. कोणत्या ठिकाणी राजनाथ सिंग, जे केंद्राचे संरक्षण मंत्री आहेत आपले, राजनाथ सिंग यांनी H A L Hindustan aeronautics लिमिटेडच्या Tejas M K one A या हलक्या लढाऊ विमानाच्या तिसऱ्या उत्पादन लाईनचे आणि H A L H T T चाळीस प्रशिक्षण विमानाच्या दुसऱ्या उत्पादन लाईनचे उद्घाटन केलेलं आहे. हे ठिकाण आहे नाशिक. नाशिक आपल्या महाराष्ट्रामध्ये येतो. नुकत्याच आलेल्या शाश्वत व्यापार निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? हा आहे तेविसावा. लक्षात ठेवा, शाश्वत व्यापार निर्देशांक आहे या ठिकाणी सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल, शाश्वत विकास ध्येय नाही, ह्याच्यामध्ये भारत नव्याण्णव क्रमांकावरती आहे. पुढचा प्रश्न, नुकतेच भारत व कोणत्या देशांच्या दरम्यान नवी दिल्ली येथे संयुक्त संरक्षण सहकार्य बैठकीचे उद्घाटन करण्यात आलं होतं किंवा दोन हजार पंचवीसमध्ये हे पार पडले? हा देश आहे इथिओपिया.
इथिओपिया. कमेंट बॉक्समध्ये सांगा इथिओपियाची राजधानी कोणती आहे? राजधानी कोणती आहे? इथिओपिया, जो आफ्रिका खंडामधील एक देश आहे. पुढचा प्रश्न, नुकत्याच युनेस्कोच्या तात्पुरत्या यादीत म्हणजे टेंटेटिव्ह लिस्टमध्ये खालीलपैकी म्हणजे कोणत्या राज्यातील तीन बौद्ध स्थळांचा, ज्याचं नाव आहे रत्नागिरी, उदयगिरी आणि ललितगिरी यांचा समावेश करण्यात आला आहे? तो राज्य आहे ओडिशा. लक्षात ठेवा, ओडिशामध्ये तिन्ही ठिकाणी येतात, रत्नागिरी, उदयगिरी आणि ललितगिरी. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघ, ज्याला आपण I U C N म्हणतो आपण, I U C एनचा नव्वदावा राज्य सदस्य हा कोणता देश बनलेला आहे? हा देश आहे तुवालू. तुवालू लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने सुप्रीम कोर्टाने स्थापन केलेल्या विशेष समितीमध्ये नियुक्त होणारी पहिली ट्रान्सजेंडर व्यक्ती कोण असतील? त्यांचं नाव आहे अक्काई पद्मशाली. अक्काई पद्मशाली. असे प्रश्न असतात जे रिव्हिजन नाही केल्यामुळं आपल्याला पेपरच्या वेळेस आठवत नाही आणि आपला तो नेमका प्रश्न चुकतो, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, इच्छा मरणाला कायदेशीर मान्यता देणारा लॅटिन अमेरिकेतील पहिला देश कुठला असेल? तर तो देश आहे उरुग्वे. लॅटिन अमेरिकेतील पहिला देश आहे उरुग्वे. उरुग्वेचे राजधानी काय असेल? तर ते आहे मॉन्टेव्हिडिओ. मॉन्टेव्हिडिओ. पुढचा प्रश्न, नुकतेच एकदिवसीय क्रिकेटमध्ये म्हणजेच वन डेमध्ये सर्वात जलद शतक करण्याचा विराट कोहलीचा जो विक्रम होता तो कोणी मोडलेला आहे? हे व्यक्तिमत्व होतं स्मृती मंधाना. स्मृती मंधाना यांनी कोहलींचा रेकॉर्ड मोडलेला आहे, फास्टेस्ट सेंचुरी. नुकतेच आलेल्या जागतिक वन संसाधन मूल्यांकन अहवाल दोन हजार पंचवीसनुसार एकूण वनक्षेत्रात भारताचा जागतिक स्तरावरती कितवा क्रमांक लागतो? हा क्रमांक आहे नववा, लक्षात ठेवा. नवव्या क्रमांकावरती भारत आहे. कशामध्ये? एकूण वनक्षेत्रामध्ये. पुढचा प्रश्न, नुकतेच world intellectual property organisation WIPO म्हणतो आपण, या विपो सल्लागार मंडळाचे अध्यक्षपद भूषवणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण असतील? त्यांचं नाव आहे न्यायमूर्ती प्रतिभा सिंग. न्यायमूर्ती प्रतिभा सिंह. दोन हजार सव्वीसमध्ये होणाऱ्या हिवाळी ऑलिम्पिकसाठी मशालवाहक कोण असतील? कोणत्या भारतीय व्यक्तींची निवड करण्यात आली आहे मशालवाहक? हे व्यक्ती तर शूटिंग करतात, त्यांचं नाव आहे अभिनव बिंद्रा. अभिनव बिंद्रा ज्यांनी वैयक्तिक पहिल्यांदा भारताला गोल्ड मेडल मिळवून दिला दोन हजार आठमध्ये. नुकतेच भारताने विकसित केलेले पहिले स्वदेशी अँटीबायोटिकचे नाव काय असेल?
त्याचं नाव आहे नॅफिथ्रोमायसिन. लक्षात ठेवा, नाव थोडंसं अवघड आहे, नॅफिथ्रोमायसिन. त्यानंतर नुकतेच आंतरराष्ट्रीय हिमबिबट्या दिवस हा कधी साजरा केला जातो? हिमबिबट्या दिवस हा कधी असतो? हा असतो तेवीस ऑक्टोबरला. तेवीस ऑक्टोबर असतो हिम आंतरराष्ट्रीय हिमबिबट्या दिवस. अशा पद्धतीचे प्रश्न होते. चला या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये द्या. जागतिक नवोपक्रम निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? इनोव्हेशनमध्ये. ओके, इनोव्हेशनमध्ये कितवा क्रमांक लागतो? ऑप्शन तुमच्या समोरच, उत्तर कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी द्यायचं आहे. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. घरपोच जर कोणाला राजगुरू किंवा Swapnpurti किंवा नादभरतीचं पुस्तक पाहिजे असेल तर ह्या नंबरला मेसेज करा. बाकी पुस्तक दुकानामध्ये जाऊन, जाऊन देखील तु-, तुम्ही खरेदी करू शकता. डेमो पाहण्यासाठी तुम्ही काय करा, या नंबरला मेसेज करा. ओके, चला इथं शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you. Jai Hind.